उमरखेड एमआयडीसीतील साई ऍग्रो इंडस्ट्रीज रात्री अचानक जळून खाक. उमरखेड ते ढाणकी रोडवर असलेल्या एम I D सीमधील साई ऍग्रो इंडस्ट्रीज या बॅगास कंपनीला आज दिनांक सोळाला मध्यरात्री दोन वाजताच्या दरम्यान अचानक आग लागली. लागलेल्या दागिने रुद्र रूप धारण करून संपूर्ण बॅगासाठी लागणारे कुटर हे जळून खाक झाले असून याची माहिती रात्री दोन वाजता मिळाल्यामुळे तत्काळ उमरखेड नगर परिषदेतील अग्निशामक दलाला पाचारण करून आग आटोक्यात आणण्यास प्रयत्न केला. ही आग मोठ्या प्रमाणात असल्यामुळे उमरखेडसह हदगाव पुसद येथील अग्निशामक दल दाखल झाले असून आग विझवण्याचे काम चालू आहे. यामध्ये आग कशाने लागली आणि किती नुकसान झाले हे अजूनपर्यंत तरी कळाले नसून त्याचा तपास उमरखेड पोलीस करत आहे.